राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी तळोदा नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाग्यश्री चौधरी व त्यांच्या संपूर्ण उमेदवारांना घड्याळ चिन्हावर बटन दाबून विजयी करण्याचं आवाहन केले. Mdtv News साठी प्रतिनिधी महेंद्र सूर्यवंशी, तळोदा.
नमस्कार तळोदेच्या बंधू भगिनींनो, तळोदा नगर परिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ भाग्यश्रीताई योगेश चौधरी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे सर्व उमेदवारांना येत्या दोन तारखेला निवडणुकीमध्ये घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपण प्रचंड बहुमताने विजयी करा. मी आपल्याला विश्वास देतो की येणाऱ्या पाच वर्षात तळोदा शहराचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता आणि हे शहर सुंदर, स्वच्छ आणि हरित शहर म्हणून ह्याची ओळख निर्माण करण्याच्या करता, नावलौकिक वाढवण्याच्या करता आम्ही प्रयत्नशील राहू, परंतु त्याकरता आपल्या आशीर्वादाची गरज आहे. तो आशीर्वाद आपण द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.
घड्याळाला मत म्हणजेच विकासाला मत. तळोदा नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा. तळोदा नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार भाग्यश्री योगेश चौधरी, प्रभाग क्रमांक एक अ चे उमेदवार रामानंद शिरीषकुमार ठाकरे, प्रभाग एक ब च्या उमेदवार भाग्यश्री चौधरी, प्रभाग दोन मधून शीतल पाडवी, ब मधून रुपाली चौधरी, क मधून इम्रान खाटीक, प्रभाग तीन अ मधून सिंधुताई पिंपळे, ब मधून विकास महाले, प्रभाग चार अ मधून प्रतिभा पाडवी, ब मधून अमन जोहरी, प्रभाग पाच अ चे उमेदवार रत्ना भोई, ब चे उमेदवार कल्पेश चौधरी, प्रभाग सहा अ मधून हर्षा पाडवी, ब मधून गायत्री पिंपरे, प्रभाग सात अ मधून दीपक चौधरी व ब मधून रजनीतबाई चौधरी, प्रभाग आठ मधून लक्ष्मी नाईक, प्रभाग दहा अ मधून अरविंद प्रधान, ब मधून मीराबाई कोळी या सर्व अधिकृत उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करा. मतदान दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.